शृंगारतळी-जानवळेतील पाणवठ्याचे स्रोत दूषित, नाल्यांमध्ये सोडले जाते गटारीचे सांडपाणी. गुहागर तालुक्याची आर्थिक राजधानी शृंगारतळी व लगतच्या जानवळे गावातील काही पाणवठ्यांचे स्रोत दूषित झाला आहे. जवळच्या नाल्यांना निवासी गाळे, टपऱ्या यांचे गटारीचे पाणी सोडल्याने याचा परिणाम आजूबाजूच्या विहिरी, बोरवेल यांच्या जलस्रोतावर झाल्याने साथीच्या आजारांना निमंत्रण मिळत आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून पाटपन्हाळे ग्रामपंचायतीने तपासणी करून कार्यवाहीला सुरुवात केली आहे.
शृंगारतळी वेळंबा फाट्याजवळ एक मोठा नाला असून तो जानवळे गावच्या दिशेने जातो. महामार्ग रुंदीकरणात शृंगारतळी बाजारपेठेतून रस्त्याच्या दोन्ही बाजूने कॉन्क्रीट गटारे बांधण्यात आली. हे गटार या नाल्याला सोडण्यात आली. ही गटार बाजारपेठेतील लहान मोठे दुकानदार, टपरीधारक यांना लागूनच गेल्याने दिवसभराचा जो काही कचरा असतो तो या गटारीत टाकण्यात येतो. या गटारामध्ये दुकाने तसेच गटारी शेजारी राहत्या वस्तीतील मलमूत्र देखील सोडलं जात असल्याची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. जलस्रोत दूषितमुळे शृंगारतळीसह जानवळे गावात आरोग्याचं 12 वाजले आहेत. यापूर्वी अनेकांना कावीळसारख्या आजाराने सामोरं जावं लागलं आहे. पाटपन्हाळे ग्रामपंचायतीकडे यावर्षी तक्रारीही गेल्या आहेत. यावर ग्रामपंचायत प्रशासनाने आपली माणसे पाठवून पाहणी केली व याचा अहवाल पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे पाठवला. यावर स्थानिक ग्रामपंचायत व पंचायत समिती विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. शृंगारतळीतील हॉटेल व्यावसायिक हॉटेलमधील सांडपाणी गटारात सोडत असल्याच्या तक्रारी सुद्धा पुढे येत आहेत. एकूणच या नाल्याला सर्वच बाजूने सांडपाणी वाहून येत असल्याने व तो नाला जानवळे गावापर्यंत पोहोचलेला असल्यामुळे आजूबाजूचे विहीर, बोरवेल यांचं पाणी दूषित झालं असून बरेच वर्ष हा प्रकार सुरू आहे. मात्र याकडे कुणीही गांभीर्यानं लक्ष देत नाहीत. येथील रहिवाशांच्या विहिरीच्या पाण्याचं स्रोत दूषित झालं असून ते वापरायोग्य नाही. याचा त्रास राहत्या घरातील कुटुंबियांना होत आहे. ग्रामपंचायत प्रशासन व आरोग्य विभाग याबाबतीकडे दुर्लक्ष करत नाही ना, असाही सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. या गंभीर समस्यावर ग्रामपंचायत यांनी कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.